रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
जय विजय पुढे या.
हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
होय काय? रामकृष्ण हरी,
उद्या कसा ठेका धरायचा, हरिपाठाची सुरुवात कशी करायची, अंतर दोन भगिनींच्या मध्ये किती ठेवावं लागणार आहे, पुढं मागं.
पाठीमागे बसून घ्या इकडे.
कालचा बघितला?
पाटणकर काकी, तो आत्ता आलेला ग्रुप पाठीमागे बसवून घ्या ना प्लीज. हा तो बसवून घ्या आपले. आपल्या ग्रुप प्रमाणेच प्लीज बसून घ्या. आणि सगळ्या मुलांनी स्टेजच्या डाव्या साईडला एक लाईन केली त्यांची वेगळी, त्या लाईन मध्ये येऊन बसून घ्या. आता ज्या आलेल्या महिला आहेत माऊली, बसून घ्या तुमच्या ग्रुप वाईज. स्टेजच्या समोर जे रो आहेत त्यामध्ये बसून घ्या प्लीज.
आता महिला येतील ते ह्या ह्या बाजूला. गुरव सर,
दिंडी जे आलेले आहेत त्यांना वर स्टेजवर येऊन खाली उतरायचं आहे. या
जाऊन ते स्टेजवर.
रामकृष्ण हरी. ज्यांना तोंड आहे त्यांनी म्हणायचं, बाकी कोणी म्हणायचं नाही.
रामकृष्ण हरी,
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 रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
सावकाश. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरे,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे,
चला पुढे पुढे चला.
आलेल्या महिला बघा, पताते सर.
कृष्ण हरे,
गायकवाड काकी कुठे आहेत त्यांना स्टेजशी संपर्क साधा.
चला दिंडी पुढे चला.
रिक्षा.
पाटणकर सांगा.
रामकृष्ण हरे,
गुरव सर कुठे आहे? गुरव सर, गुरव सर हात वर करा. गुरव सर,
रामकृष्ण हरे,
पताते सर इकडे जाऊन दे. हात वर करा. कुठे आहे जीवनबाई?
पटपट या माऊली.
खाना सर, खाना सर बसवा. जिथं जागा आहे तिथं बसवा. बनगर सर एक खुर्चीवर बसले बघा. ह्याला पाठी बनगर सर.
आमच्याकडे नाही आलं.
समाधी घेतली आणि त्याच वयात हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी रोहिणेश्वरावर स्वतःच्या रक्ताचा रुद्राभिषेक करून हिंदवी स्वराज्य सोडली आणि हे राज्य व्हावे हे तो श्रीची इच्छा असं ज्याने म्हटलं आणि हिंदवी स्वराज्य उभा केलं. आज ज्यांच्या प्रेरणेतून आपण श्री राम भक्त हनुमान की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मध्ये या.
माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हरी हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बसून घ्यायचंय, दोन मिनिटं बसा.
आमचे क्रीडा शिक्षक तुम्हाला सूचना देतील, त्याप्रमाणे आपण तिथं जायचं आहे.
करूनच दिले, जावा लांब करूनच केलंय.
छान झाली ना कार्यक्रम, मस्त झाला की नाही? चला आता ऊन फार वाढलं, जाऊया आता आपण घरी जाऊया आता, कारण शक्य नाही, फारच ऊन आहे. माऊली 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 माऊली, फार आहे ऊन आहे ऊन. माऊली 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 माऊली, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.
साड्या मिळाल्यावर बायका खूप. घोडा घोडा घोडा
घेतला की अश्व. हजार बायका सकाळी सकाळी आले आहेत. किती छान आहे, चेष्टा नाही आणि सगळ्यांना त्यांनी हे साड्या टाळ प्रत्येकाला दिले, त्यामुळे बायकांनी फक्त यायचं.
चेष्टा आहे काय? हम्म. बायका येणार नाहीत म्हणूनच की.
होय, पण साड्या आणि टाळ देणं काय सोपं आहे काय सगळ्यांना?
नाही, तेच की.
सगळी हौस केली आहे दिंडीची, खरंच की कौतुक आहे बघ. मस्त मस्त, जुना जुना ग्रुप आपला. व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, माऊली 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 माऊली.
वा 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 वा, छान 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 छान. तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. वा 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 वा, सुंदर सुंदर सुंदर. वा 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 वा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. होय,
मुलं अगदी तयार असतात.
चला जाऊया का आपण आता?